नमस्कार मंडळी, Supriya's Rangoli and art collection तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण भोकराचे लोणचे ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो भोकरं बाजारातून आणलेली आहेत आणि पाणी त्यात भिजेल एवढेच हे अशी भोकरं ठेवलेली आहेत. भोकरं बुडतील एवढंच पाणी मी घेतलेलं आहे आणि यात त्यात हळद टाकणार आहोत आपण. आणि मस्त हे मंद आचेवर आपण एक सात आठ मिनटं शिजवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून याचे देठ आपोआप निघतील आणि ते भोकरं मऊ पडतील. आता ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण हे भोकर चेक करून घेऊया. आता हे भोकर आता बघा, मी हे थोडंसं दाबून बघतीये, हे छान शिजला गेलं. आता यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि हे भोकरं थोडीशी सुकवून घ्यायची. यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे भोकर थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि मग ह्याची आपण ही वरची देठं काढून टाकणार आहोत. याची आता छान देठं काढून घ्यायची आहेत. देठ काढून आपली ही भोकरे रेडी आहेत. एका कढईमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे. लोणच्याला थोडं तेल जास्तच लागतं. तेल गरम झालं की आपण त्यात मसाले टाकू. हे तेल गरम झालेलं आहे, याला आपण आता थंड करून घ्यायचं आहे. गरम यासाठी करायचं की लोणचं टिकेल. तोपर्यंत आपण यात भोकरामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, मीठ थोडं जास्त घ्यायचं लोणचं टिकण्यासाठी, ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि हे थोडं मोहरीचं पीठ. अतिशय सोप्या पद्धतीचं हे लोणचं आहे. याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ते तेल थंड झालं की टाकायचं. आपलं लोणचं रेडी झालं. आता हे तेल टाकून आपण छान मिक्स करून घेऊया. छान आपले हे भोकराचे लोणचं तयार.